चाळीस वर्षापासून बघताय की संगमनेरमध्ये एकच आमदार अ, होते, त्यांना पा पाडून आणि नवीन आमदार या ठिकाणी विराजमान झाले, कशाचं प्रतीक असू शकतं, कशामुळे?
हे स्वतःचं त्यांचं जे अपयश आहे गेल्या चाळीस वर्षामध्ये कर्मचाऱ्यांना वेठीस धरून कामं करून घ्यायचे, जनतेला गृहीत धरायचं, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याच्या जीवावर नाही जमलं तर शेवट पैसे वाटून निवडून येण्याचा प्रयत्न करायचा.
हा.
आ- याला जनतेने आमच्या खास करून लाडक्या बहिणींनी डायरेक्ट लाथडलेलं आहे. याचं कारण असं आहे का गेल्या चाळीस वर्ष झाले तुम्ही वीस वर्ष चाळीस वर्ष आमदार होता, वीस वर्ष तुम्ही मंत्री राहिलात आणि संगमनेर तालुक्यात आजही पठार भागाला पिण्याला पाणी नाही. अमोल भाऊंनी आश्वासन दिलेलं आहे का पाच वर्षामध्ये मला एकदा संधी द्या, तुमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवतो, नाही तर पुन्हा तुमच्याकडे येणार नाही.
निळवंड्याचं निळवंड्याचं काय विषय? निळवंड्याच्या चाऱ्या झाल्या नाही अजून, एम I D C नाही आहे, रोजगार नाही आहे, गावाकडे रोड नाही आहे, रस्ते नाही आहे, हे कवर चालणार आहे?
ऐका, निळवंड्याचा विषय असा आहे,
निवडून आणायला तुम्ही सक्सेस झाला, पाच वर्ष काम होणार आहे का जनतेचे?
पाच वर्षामध्ये पाच वर्षामध्ये जनतेनं पूर्ण बहुमताने एक हाती सत्ता महायुतीला दिलेली आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून आम्ही यांच्यासारख्या गुंड्या लांड्या लबाड्या न करता एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातलं हे सरकार भविष्यामध्ये जनमताचा आदर करून जनतेसाठी काम करीत राहील आणि जनसेवा करीत राहील. युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांच्या संरक्षणाचा प्रश्न असेल, जनतेच्या आरोग्याचा प्रश्न असेल, ते सगळे सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न पुढील पाच वर्षामध्ये केला जाईल.
हा.
शंभर टक्के संगमनेर तालुक्याचा विकास होणार म्हणजे होणार. आम्ही सर्वांनी गनिमी काव्यानी काम केलेलं आहे, त्याचं फळ आम्हाला आज भेटलंय. आम्ही जरी ओपन नव्हतो तर आज ओपन झालोय सगळे मोकळ्या मनाने.
सगळे ओपनच होतो, काही विषय नव्हता तो.
आम्ही सगळ्यांनी आतून काम केलंय.
आणि अमोल भाऊ ज्या ज्या काही आश्वासन दिलेले सर्वसामान्य जनतेला,
बोल संतोष बोल. लोकांच्या मनातला आमदार
लोकांच्या मनातला आमदार आज सर्वसामान्य
घराघरात अमोल दादा.
अमोल भाऊ मंत्री पदावरती जाईल तुमची इच्छा आहे?
जनतेला भेटलेला आहे.
राज्यमंत्री भेटणार अमोल भाऊंना.
अमोल
विखे साहेब अमोल भाऊंसाठी राज्यमंत्री पद भेटणार.
राज्यमंत्रीपद मिळणारच,
निळ निळवंड्याच्या चाऱ्या होतील का चाऱ्या?
शंभर टक्के सगळे सगळे काम होणार.
शंभर टक्के होणार आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि विश्वासास पात्र ठरणार आहे.
तुम्ही कोणते प- दहा कामं तुम्ही अमोल भाऊच्या खांद्याला खांदा काम लावून काम केलंय,
आम्ही रोजगारांना युवा युवा
रोज
दहा कोणत्या गोष्टी सांगा.
रोज युवकांना रोजगार, एम I D C, पाणी, पाण्याचा महत्वाचा प्रश्न, महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरला पाहिजे.
युवकांना रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न,
गावागावामध्ये अजून पण जिल्हा परिषद शाळा आपल्याला मतदान घेण्यासाठी आठवतं, पण त्यांचे पत्रे गळालेले आहे, त्यांचे वि- त्यांचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
ते डिजिटल बनवायचे आपल्याला, त्या शाळा त्या शाळा डिजिटल बनवायच्या आहे.
त्या शाळा डिजिटल बनवायच्या आहेत आणि आता गावागावामध्ये नवीन पॅनल होणार आहे.
तुम्हाला आता एकंदरीत असं वाटतं का मोकळा असं कुठंतरी श्वास घेतल्याने वाटतं का, आझाद पंचवानी वाटतंय का?
युवा आघाडी. हो, आमचा श्वास घेतला, जीव भांड्यात पडला. तीन दिवस झोप नव्हती आलेली, रात्री पण झोप नव्हती आलेली.
हा.
ए ए
छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय भवानी, अरे जय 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 भवानी. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे जय भवानी.
अरे हा आवाज कोणाचा? अरे हा आवाज कोणाचा? अरे ही ताकद कोणाची? शिवसेना, शिवसेना. अमोल भाऊ खताळचा विजय असो.
चाळीस वर्षातून हा परिवर्तन संगमनेर शहराने पाहिलेलं आहे प्रथमच, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कशाचा फटका असू शकतो?
हिंदुत्ववादीचा फटका आहे. सगळे हिंदू
जे संगमनेरात दहशतवादी घटना घडत होते ना, जोर्वे नाका त्या भागात, म्हणजे कुरण त्या पट्ट्यात आहे ना, त्या त्या कारणाने हा विजय झालेला आहे.
हम्म. हा हा हा
तिथं वारंवार महिन्यातून तीन ते चार वेळा कमीत कमी अशा घटना व्हायचे का तिथं हिंदू लोकांना मारलं जायचं मॉब एकत्र येऊन, त्यामुळे हा परिवर्तन घडून आलेला आहे.
हा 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 तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
तर दहश आधी दहशतचं वातावरण होतं आधी संगमनेर शहरात.
हम्म.